नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पौष्टिक भाकरी. त्यासाठी लागणार आहे हे पौष्टिक भाकरीचं पीठ आहे. जर तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा, मी तुम्हाला देऊ शकते. पौष्टिक भाकरीचं पीठ आहे, हे सर्व धान्यांचं मिळून ब पीठ बनलेलं आहे आणि मीठ. हे चार भाकरींचं पीठ आहे. पीठ घेत आहे एका परातीत. तुम्ही कसं घेणार पीठ गोळा एका भाकरीसाठी? मी एवढा अंदाज आहे घेते. हे बघा, म्हणजे मी असं घेऊन घेते किंवा तुम्ही असंही घेऊ शकता. हे चार भाकरींचं पीठ आहे. मीठ घाला आणि छानपैकी मिक्स करा. पाणी घालून थोडं थोडं पाणी घाला, चांगलं मळा, चांगला गोळा करा. थोडं थोडं पाणी घालून मध्यम असं ठेवा पीठ. हे बघा, छानपैकी गोळा केलेला आहे. छानपैकी मळा. जितकं चांगलं मळाल तितकं तुमची भाकरी मऊसूत होईल. आणि ही पौष्टिक भाकरी शरीरासाठी खूप चांगली आहे, डाएटसाठी पण चांगली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि सर्व धान्यांची मिळून बनलेली आहे ही भाकरी. छानपैकी मळलेला आहे. आता आपण गोळे करूया. छानपैकी गोळे तयार केलेले आहेत. चार भाकरी होती. हे बघा, परत चांगलं मळा. मळून झाल्यानंतर चांगला गोळा करा आणि या पिठामध्ये डीप करा.
आणि असा हात घेऊन आणि अंगठ्याने हळूवार अलगद भाकरी अशी पात या साईडने पातळ करा, भाकरी वाढते. परातीवर पीठ घालत आहे आणि बोटांनाही पीठ लावत आहे आणि हल अलगद थापत आहे अशा या सगळ्या बाजूने. आणि हा मधला भाग आहे तोही थापायचा, सगळीकडून घेत आहे. जर भाकरी हलत नाही आहे तर खाली अलगद उचला, पीठ झाडा आणि परत ठेवा. परत पीठ घ्या बोटांना आणि अलगद थापा. हे बघा, मी मधून पण थापत आहे. सगळ्या बाजूने थापायला पाहिजे. हे बघा, छानपैकी थापलेली आहे. हे बघा कशी थापा. तवा अगोदरच गरम करत ठेवलेला आणि तवा चांगला गरम व्हायला पाहिजे. तेल लावा सगळ्या बाजूने, त्यामुळे भाकरी चिटकत नाही. गॅस स्लो करा आणि ही जी थापलेली बाजू आहे ती खालच्या साईडला पाहिजे आणि अलगद घाला आणि वरून पाणी घाला सावकाश, सगळ्या बाजूने पाणी लावा. गॅस स्लोच असू दे. जिथे तुम्हाला सुकं वाटत आहे तिथे तुम्ही पाणी लावा. आता खालची बाजू चांगली सुकू दे, गॅस फास्ट करा. भाकरी पूर्णपणे खालची बाजू सुकलेली आहे. हे बघा, सहज निघत आहे. आणि आता पलटवा. हे बघा, आता खालची बाजू चांगली शेकू दे, गॅस फास्टच असू दे. मध्ये मध्ये चेक करा, अजून शेकायला पाहिजे. आता अलगद फडक्याने सगळी बाजूने शेकून घ्या.
चेक करा, गॅस स्लो करा, पलटवा आणि छानपैकी भाजून घ्या सगळ्या बाजूने. हे बघा, आता मी चाळणीवर काढत आहे. अशा प्रकारे सगळ्या भाकरी करा. पौष्टिक भाकरी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी संपूर्ण आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you. असेच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईन आणि तांदळाच्या भाकरीचा व्हिडिओ अन्नपूर्णा रेसिपी चॅनलवर आम्ही अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की चेक करा आणि त्या तुम्ही रेसिपी तयार करा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा.